देशातला सगळ्यात लांबीचा सिंगल लाँगेस्ट सी ब्रिज बावीस किलोमीटरचा हा उद्या याचं लोकार्पण आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभस्य आहे याचा आनंद आम्हाला आहे आणि हा जो काही बावीस किलोमीटरचा शिवडी ट्रान्स हार्बर लिंक आहे हा यामुळे आत्ता जे अंतर मुंबईतून रायगडमध्ये जायला दोन तास लागतात याच्यामुळे पंधरा ते वीस मिनिटात पोचणार आहे पुढचा आपला जो नेक्स्ट टप्पा आहे वरळी वरळीवरून कोस्टल आ, मक, हा मग या मुंबईतला माणूस इकडे पोचायला पंधरा वीस मिनटात पोचतो आहे आणि हा तिथून जिथे आपला लँड होतो आहे तिथून आपण मुंबई पुणे एक्सप्रेसला कनेक्ट करतो आहे मुंबई गोव्याला कनेक्ट करतो आहे त्याचबरोबर वसई विरार अलिबाग मल्टीमॉडेल कॉरिडॉर जातो आहे त्याला आपण कनेक्ट करतो आहे म्हणजे आपण मल्टिपल जे मार्ग आहेत हायवे आहे त्याला हा कनेक्ट करतोय त्यामुळे फक्त हा समुद्रावरचा समुद्र पूल आहे एवढ्या पुरते याचे महत्त्व म्हणजे महत्व नाही आहे हा पूर्णपणे गेम चेंजर प्रकल्प आहे हा तिकडे संप रायगडमध्ये सिडकोमध्ये ते नोड आहेत ते डेव्हलप करणार रायगडमधले त्या त्या भागातला परिसर आहे ते डेव्हलप होईल आणि तिकडे मोठ्या प्रमाणावर एक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल बुष्ट मिळेल आणि खऱ्या अर्थाने त्या भागातल्या देखील जे काही नागरिक का आहे त्यांचं जीवनमान जे जी आहे उंचावण्यासाठी याची मदत होईल हा फा, फार एक वेगळ्या प्रकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे मी मगाशी सांगितलं की याचं जवळपास चार हावडा ब्रिज बनतील एवढं मटेरियल आहे याच्यात सत्तावीस आयपेल टॉवर बनतील एवढं मटेरियल आहे पृथ्वीला दोनदा प्रदक्षिणा होईल एवढी वायर इथं वापरलेली या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरल्या पर्यावरण पूरक आहे इथले फ्लेमिंगो कमी होऊ नये म्हणून जे तंत्रज्ञान वापरायचं ॲडव्हान्स ते या ठिकाणी वापरलेलं आहे जेणेकरून फ्लेमिंगो कमी होता कामाने त्याला आपण काम करतानाच नॉईज बॅरियर वापरले रिव्हर सर्क्युलेशन ड्रिल वापरली जे जे काही करता येईल कारण पर्यावरणाची हानी होता कामाने आणि हे सगळे प्रकल्प जे आहेत पर्यावरण पूरक असले पाहिजे यासाठी राज्य सरकारने प्रयत्न केलेत आणि आनंद याचा आहे की याचं भूमिपूजन देखील मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालं होतं आणि तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि मधल्या काळामध्ये याचं थोडंसं स्पीड कमी झाला आमचं सरकार महायुतीचं यायच्या अगोदर त्या सरकारमध्ये बरंचसं सगळं थंब थंडावलं होतं हाच प्रकल्प नाही अनेक विकास प्रकल्प त्याला स्पीड ब्रेकर लागले होते सगळे स्पीड ब्रेकर टाटवले कारण ह्या लोकांसाठीचे प्रकल्प आहेत आणि याचा फायदा लोकांना झाला पाहिजे लाखो लोकांना हा दिलासा देणारा हा वरदान ठरणारा प्रकल्प आहे उद्याच्या कार्यक्रमामध्ये एम टी एच एलचं लोकार्पण होईलच परंतु अनेक जे रेल्वेचे प्रकल्प आहेत नव्या मुंबईतले मेट्रो आहे ऑरेंज गेट ते नरिमन पॉईंटचा टनेल आहे त्याचबरोबर सूर्या डॅम आहे तो अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे त्याचंही रिमोट ज्याद्वारे उद्घाटन होणार आहे आणि त्याच्यानंतर महिला सक्षमीकरण त्याला शुभारंभ मोदी साहेब करतील आणि लेक लाडकी लखपती त्याची योजना उद्या लाँच होईल हे सगळं असा भरगतचा असा सर्वसामान्य लोकांच्या हिताचे प्रकल्प उद्या मार्गी लागणार आहेत याचा आनंद आहे आणि याला ब्रिजला पण आम्ही स्वर्गीय बिहारी वाजपेयी जे यांचं नाव दिलंय अटल सेतू याचंही आम्हाला समाधान आहे त्यांचं या देशासाठी फार योगदान मोठं होतं देशातला सगळ्यात लांबीचा सिंगल लॉन्गेस्ट सी ब्रिज बावीस किलोमीटरचा हा उद्या याचं लोकार्पण आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभस्थे होतोय याचा आनंद आम्हाला आहे आणि हा जो काही बावीस किलोमीटरचा शिवडी न्हावा शिवाय ट्रान्स हार्बर लिंक आहे हा यामुळे आत्ता जे अंतर मुंबईतून रायगडमध्ये जायला दोन तास लागतात याच्यामुळे पंधरा ते वीस मिनिटात पोचणार आहे पुढचा आपला जो नेक्स्ट टप्पा आहे वरळी वरळीवरून कोस्टल हा मग या मुंबईतला माणूस इकडे पोचायला पंधरा वीस मिनिटात पोहोचतोय आणि हा तिथून जिथे आपला लँड होतोय तिथून आपण मुंबई पुणे एक्सप्रेसला कनेक्ट करतो आहे मुंबई गोव्याला कनेक्ट करतो आहे त्याचबरोबर वसई विरार अलिबाग मल्टीमॉडेल मुल्ट कॉरिडॉर जातो आहे त्याला आपण कनेक्ट करतो आहे म्हणजे आपण मल्टिपल जे मार्ग आहेत हायवे आहे त्याला हा कनेक्ट करतोय त्यामुळे फक्त हा समुद्रावरचा समुद्र पूल आहे एवढ्या पुरतं याची महत्व म्हणजे महत्व नाही आहे हा पूर्णपणे गेम चेंजर प्रकल्प आहे हा तिकडे संप रायगडमध्ये मध्ये ते नोड आहेत ते डेव्हलप करणार रायगडमधले त्या त्या भागातला परिसर आहे ते डेव्हलप होईल आणि तिकडे मोठ्या प्रमाणावर एक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल बुष्ट मिळेल आणि खऱ्या अर्थाने त्या भागातल्या देखील जे काही नागरिक का आहे त्यांचं जीवनमान जे आहे उंचावण्यासाठी याची मदत होईल हा फार एक वेगळ्या प्रकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे मी मगाशी सांगितलं की याचं चा, जवळपास चार हावडा ब्रिज बनतील एवढं मटेरियल आहे याच्यात सत्तावीस आयपेल टॉवर बनतील एवढं मटेरियल आहे पृथ्वीला दोनदा प्रदक्षिणा होईल एवढी वायर इथं वापरलेली आहे या सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरल्यात पर्यावरण पूरक आहे इथले फ्लेमिंगो कमी होऊ नये म्हणून जे तंत्रज्ञान वापरायचं ॲडव्हान्स ते या ठिकाणी वापरलेलं आहे जेणेकरून फ्लेमिंगो कमी होता कामाने त्याला आपण काम करतानाच नॉईज बॅरियर वापरले रिवर सर्क्युलेशन ड्रिल वापरली जे जे काही करता येईल कारण पर्यावरणाची हानी होता कामाने आणि हे सगळे प्रकल्प जे आहेत पर्यावरण पूरक असले पाहिजे यासाठी राज्य सरकारने प्रयत्न केलेत आणि आनंद याचा आहे की याचं भूमिपूजन देखील मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालं होतं आणि तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि मधल्या काळामध्ये याचं थोडंसं स्पीड कमी झाला आमचं सरकार महायुतीचं यायच्या अगोदर त्या सरकारमध्ये बरच सगळं थंब थंडावलं होतं हाच प्रकल्प नाही अनेक विकास प्रकल्प त्याला स्पीड ब्रेकर लागले होते सगळे स्पीड ब्रेकर टाटवले कारण ह्या लोकांसाठीचे प्रकल्प आहेत आणि याचा फायदा लोकांना झाला पाहिजे लाखो लोकांना हा दिलासा देणारा हा वरदान ठरणारा प्रकल्प आहे उद्याच्या कार्यक्रमामध्ये एलचं लोकार्पण होईलच परंतु अनेक जे रेल्वेचे प्रकल्प आहेत नव्या मुंबईतले मेट्रो आहे ऑरेंज गेट ते नरिमन पॉईंटचा टनेल आहे त्याचबरोबर सूर्या डॅम आहे तो अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे त्याचंही रिमोट ज्याद्वारे उद्घाटन होणार आहे आणि त्याच्यानंतर महिला सक्षमीकरण त्याला शुभारंभ मोदी साहेब करतील आणि लेक लाडकी लखपती त्याची योजना उद्या लाँच होईल हे सगळं असा भरगतच असा सर्वसामान्य लोकांच्या हिताचे प्रकल्प उद्या मार्गी लागणार आहेत याचा आनंद आहे आणि याला ब्रिजला पण आम्ही स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जे यांचं नाव दिले अटल सेतू याचे आम्हाला समाधान आहे त्यांचं या देशासाठी फार योगदान देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका